नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हा सर्वांसाठी पुन्हा एक टिफिन रेसिपी घेऊन आलेली आहे. ही टिफिन रेसिपी आहे वांगी आणि बटाट्याची मिक्स भाजी. ही भाजी अगदी लग्नाच्या पंगतीमध्ये मिळते तशीच लागते आणि चवीलाही खूपच छान लागते. आपण ही भाजी बनवताना कढईमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे न बटाटा जास्त शिजणार आहे ना वांग जास्त शिजणार आहे. अगदी परफेक्ट अशी ही भाजी तयार होणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी वांगे आणि बटाटे घेतलेले आहेत. कांदा मी बारीक चिरून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हा कांदा मी भाजून घेणार नाही, हा कांदा मी मिक्सरमध्ये बारीक करताना कच्चाच घालणार आहे. आता यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घातलेले आहेत. आल्याचे दोन ते तीन तुकडे घालून घेतलेले आहेत आणि लसणाचे दोन कांदे मी सोलून यामध्ये घातलेले आहेत. आता यामध्येच मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हा मसाला बारीक करून घेणार आहे. हा मसाला आपल्याला मिक्सरमध्ये छान असा एकसारखा बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. गॅसवरती आपल्या आता कढई ही गरम झालेली आहे. या कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरं तेलामध्ये चांगलं भाजून झालं की त्यामध्ये आपण जो मसाला बारीक केला होता तो या तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. हा मसाला पण कच्चा बारीक केलेला होता, यामध्ये कांदाही भाजलेला नव्हता, त्यासाठी हा मसाला आता आपल्याला तेलामध्ये छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता हा मसाला भाजण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागणार आहे. मसाला भाजताना आपल्याला सतत अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण कांदा कच्चाच घालून मसाला बनवला तर याची टेस्ट खूपच छान लागते. तुम्ही बघा, कांद्याचा आपला रंग पूर्णपणे बदललेला आहे आणि पूर्णपणे लालसर झालेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपण बाकीचे तिखट मसाले घालून घेऊयात. इथे मी रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. आणि यामध्ये मी जो आपण घरी बनवलेला गरम मसाला आहे तोही मी या मसाल्यामध्ये घालून घेतलेला आहे. या गरम मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते.
हा गरम मसाला चवीला खूपच छान झालेला आहे आणि भाजीची चव खूपच वाढवत आहे. आता हे मसाले पूर्ण आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि थोडा वेळ घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मसाला बघा घट्टसर असा परतून झालेला आहे. आता यामध्ये वांगी आणि बटाट्याचे अशा पद्धतीने मी काप करून घेतलेले आहेत, ते या मसाल्यांमध्ये घालून घेऊयात. सुरुवातीला मी बटाटाच घालून घेणार आहे. वांग मसाल्यांमध्ये लगेच भाजलं जातं, त्यासाठी इथे मी सर्वात पहिल्यांदा चिरलेले अशा आकारामध्ये बटाटे ते मसाल्यांमध्ये घालून घेणार आहे. आता हे मसाले तेलामध्ये आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. बटाटा हा शिजायला जरा वेळ लागतो आणि वांग पटकन शिजलं जातं, त्यासाठी मी वांगी थोड्या वेळानंतर घातलेली आहेत. आता बटाटा आपला मसाल्यांमध्ये परतून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेली वांगी ही या भाजीमध्ये मिक्स करून घेतलेली आहेत. आता वांगी, बटाटा आणि मसाला पूर्णपणे एक झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आता ही वांग्याची आणि बटाट्याची भाजी आपल्याला एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी चवीला खूपच छान लागते आणि अगदी झटपट घरातील साहित्यामध्ये तयार होते. आता हा मसाला आपण एकसारखा सर्व फोडींना लावून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जसं पातळ घट्ट हवं आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घेऊयात. इथे मी ही भाजी टिफिन रेसिपीसारखी बनवणार आहे, जास्त पातळ बनवणार नाहीये. त्यासाठी इथे मी अर्धा ग्लास पाणीच यामध्ये वापरलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक कस्तुरी मेथी करून यामध्ये टाकून घेऊया. कस्तुरी मेथीमुळे कोणत्याही भाजीला टेस्ट खूप छान येते. आता ही वांग्याची आणि बटाट्याची भाजी थोडा वेळ झाकून ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. साधारण दहा मिनिटात ही भाजी शिजून पूर्णपणे तयार होईल. ही वांगी बटाट्याची भाजी खूपच चवीला छान लागते. तुम्ही बघा याला रंगही खूप छान आलेला आहे आणि ही भाजी छान अशी तयार झालेली आहे. ही वांगी बटाट्याची भाजी शिजायला साधारण दहा मिनिट पुरेसे आहेत. आता हे मसाले मी पूर्णपणे एकसारखे मिक्स करून घेणार आहे आणि यामध्ये शेंगदाणे आपण भाजून बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घेऊयात. शेंगदाण्याच्या कुटामुळे ही भाजी एकसारखी मिळून येईल आणि अशी घट्टसर तयार होईल आणि त्याला तेलही छान सुटेल.
शेंगदाण्याचं कूट यामध्ये एकसारखं मिक्स झालेलं आहे. आता ही भाजी थोडा वेळ आपण झाकून खाण्यासाठी घेऊ शकता. तुम्ही बघा, अशा पद्धतीने आपली वांगी बटाट्याची मिक्स भाजी तयार झालेली आहे. अगदी चमचमीत अशी ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशी ही वांगे बटाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.